नावावर जे आहेत जवळपास चार हजारांपेक्षा जास्त बोगस नोंदी आढळून आलेल्या आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे, आतापर्यंत जिल्हा परिषदेकडे या प्रकरणाची माहिती काय आहे, या प्रकरणात काय कारवाई आपल्याकडून झालेली आहे आणि आज आपण किरीट सोमय्या पण आले होते, त्यांच्याकडून त्यांनी पण या प्रकरणाची माहिती घेतली. आतापर्यंत आपली जिल्हा परिषदेची काय या प्रकरणात कारवाई झालेली आहे, पुढे कशा पद्धतीची कारवाई राहणार आहे?
आप आम्हाला दहा दिवसापूर्वी यवतमाळ जिल्ह्यावरून एक टीप मिळाली होती की भाटपुरी नावाचं उजाड गाव आहे पारोळा तालुक्यात, तिथे काय fake birth certificate जनरेट झालेले आहे. मग आपण एन्क्वायरी इनिशिएट केले तर आम्हाला आढळलं की चार हजार नऊशे सात इतक्या नोंदण्या बोगस त्या गावात झालेले होते. मग लगेच आपण शासनाला कळवलं. तिथून कळवल्यानंतर आम्हाला अथॉरिटी लेटर आलं की हे चार हजार नऊशे सात नोंदणी आपण रद्द करू शकता आणि एफ आय आर ही पॅरलली आपण रजिस्टर करा. मग एफ आय आर रजिस्टर केली गेली आणि चार हजार नऊशे सात नोंदण्याचं पंचनामा केलं गेलं आणि आजपासून त्यांना रद्द करायची प्रक्रिया सुरू झालेली आहे. डेली शंभर नोंदणी आपण रद्द करू शकतो एका ग्रामसेवकांच्या लॉग इनमधून, जो की इथे निबंधक आहे. आणि आपण चाळीस एक दिवसात सगळ्या नोंदणी रद्द करणार आहोत. आज किरीट सोमय्या साहेबांनी सुद्धा याचा पाठपुरावा घेतला आणि त्यात त्यांनी सांगितलं की प्री एम्प्टिव्ह आपण काय करू शकतो, म्हणजे हे तर टीप मिळाल्यावर आम्हाला माहीत मिळालं, पण असे किती उजाडगाव आहे, त्यात काय नोंदण्या झालेल्या आहेत का, किंवा नॉर्मल गावात सुद्धा लोकसंख्यापेक्षा जास्त नोंदण्या आहेत का, त्याची एक मोहीम कॅम्पेन स्वरूपात आपण जिल्ह्यात सुरू करू.
जळगाव व्यतिरिक्त मॅडम, या गावाव्यतिरिक्त अजून जळगाव जिल्ह्यात इतर काही गाव
अजून नाही अजून नाही मिळालेलं आहे, पण शोध सुरू आहे, जसं मिळाल तसं आपल्याला.
ज्या नोंदी आपण आता शोधून काढलेल्या आहेत समजा आणि ज्या आपण सम रद्द करण्याचं काम करतो आहे, त्या नोंदी कुठल्या आहेत नेमक्या, काही समोर आलंय का?
नाही, हे विषय की ते नेमके कुठले आहेत मूळ आणि इथे का त्यांचे जनरेट आहे ह्या प्रश्नांचं उत्तर माझ्याकडे नाही आहे, पण तेवढं आहे की ते ह्या गावात कधी राहिलेले नाही म्हणून आपण रद्द करायला.
कोणत्या कालावधीतला हा सगळा प्रकार आहे?
मॅडम
हे दोन हजार पंचवीस डिसेंबरला सगळ्या रजिस्टर झालेले आहेत
म्हणजे एकाच महिन्यामध्ये सगळे झाले चार हजार.
मोस्टली, म्हणजे लॉग इन अटेम्प्ट नोव्हेंबरला झाला, पोलिसांकडून माहिती मिळाली, लॉग इन ॲक्टिव्हिटी ते शोधतात ऑनलाईन आणि डिसेंबरला मेजर रजिस्ट्रेशन झालेलं आहे.
दहा वर्षाच्या काळातल्या दहा वर्षाच्या काळात
यात काय कारवाई होईल काय कारवाई होईल सर?
नाही, आता ते दोन हजार दहाची बर्थ आहे, काहींची दोन हजार बाराची आहे, पण पंचवीसला त्यांचं रजिस्ट्रेशन झालेला दिसत आहे.
मॅडम, एक दुसरा आज आपण मोठी कारवाई केलेली आहे, एकाच वेळी चार कर्मचारी निलंबित केलेले आहे दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणामध्ये. नेमकं काय तफावत आढळली होती, हे कर्मचारी कोणत्या विभागाचे होते आणि तपासणीनंतर तुम्ही नेमकी त्यांच्यावर कशी कारवाई केली?
हे आम्हाला एकशे सत्तेचाळीस लोकांची तक्रार होती, ते वेगळ्या वेगळ्या विभागाचे होते, काही शिक्षणचे, काही ग्रामविकासचे. तर आम्ही मेडिकल कॉलेजला तपासणीसाठी पाठवलो आणि त्यात ज्यांचा ज्यांच्यामध्ये तफावत आढळली म्हणजे चाळीस टक्केपेक्षा कमी, त्यांना आपण सस्पेंड करतोय आता, किंवा ज्यांच्याकडे U D I D card नाही आहे, जे की दोन हजार एकोणावीसच्या जी आर प्रमाणे कंपल्सरी आहे, त्यांनी आपण सस्पेंड करून कार्यवाही करायला आहे.
आज किती लोक गेले मॅडम?
सगळा प्रकार.
सगळा प्रकार
आज अजून ऑफिसला जाणं बाकी आहे माझं.
त्यांचे सर्टिफिकेट कुठून आढळलेले शासकीय?
नाही, सर्टिफिकेट आहेत त्यांचे गव्हर्नमेंट ही जनरेटेड, पण त्याच्यात तफावत आढळून आली ॲज ऑफ टुडे. म्हणजे काही लोक टेम्पररीसुद्धा घेतात. मग टेम्पररी आता म्हणजे तीन वर्षानंतर जर त्यांची डिसेबिलिटी गेली तर ते रद्द झालेले नाही, मग तसे लोकांना आपण सस्पेंड करतो.
एफ I R पण झालं मॅडम.
हे कसं लक्षात आलं मॅडम, कसं लक्षात आलं सगळं?
एफ I R अजून नाही केली.
हे सगळा प्रकार कसा उघडकीस आला?
माझ्याकडे एक नागरिकांची तक्रार होती एकशे सत्तेचाळीस लोकांची, त्या आधारावर आपण तपासायलो. आणि जनरलसुद्धा पाचशे पासष्ट माझ्याकडे दिव्यांग कर्मचारी आहे, त्यांच्याकडे यू डी आय डी आहेत का, ती तपासणी झाली. अजून त्यांची मेडिकल तपासणी एकशे सत्तेचाळीस व्यतिरिक्त लावणं बाकी आहे.
आता किती जण निलंबित आहे आणि अजून कितीवर कारवाई होण्याची शक्यता आहे? किती दोषी आढळले प्राथमिक प्राथमिक?
अजून सात ते आठ जणांना आपण सस्पेंड केलेले आहेत झेड पीमध्ये. अजून जसं जसं रिपोर्ट येत राहील आमच्याकडे मेडिकल कॉलेजची, तसं तसं कार्यवाही होत राहील.
एकूण किती तक्रारी आहेत अशा?
एकशे सत्तेचाळीस लोकांची तक्रार आहे माझ्याकडे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.